संध्याकाळच्या कामांमध्ये ना एक काम आता अजून ॲड झालं आहे, ती म्हणजे ही बॉटल भरून ठेवायची. तर तसं ताजं पाणी असतंच, पण तरी पण आता ही बॉटल त्याच्यासाठीच घेतली आहे. तर ही पाण्याची बॉटल भरून ठेवणं ते देखील एक काम वाढले. दह्याचं थोडंसं काढून ठेवलं, कारण फ्रीजमध्ये खूप थंड होईल म्हणून आता ते बाहेर काढून ठेवलं, रूम टेम्परेचरवर येईल म्हणून. आणि इथे आज करणार आहोत आपण ढोकळा आणि ढोकळ्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इन्स्टंट ढोकळ्याची रेसिपी मी याच्या आधी पण तुमच्याबरोबर शेअर केलेली. आणि ही जी पाण्याची बॉटल आहे ना, ते दादर मार्केटमधनं मी घेतलेली आहे. आजच कमेंट आलेली की ताई ही बॉटल तुम्ही कुठून घेतली, तर दादर मार्केटमधनं लोकल शॉपमधनं घेतलेली. इथे मी जे इन्स्टंट प्रोडक्ट वापरते ते देशपांडेंचे आहेत. तुम्ही माझे बऱ्याचशा व्लॉगमधनं बघितले असतील. रेडीमेड प्रोडक्ट्स मी जर कधी वापरले तर ते देशपांडे ब्रँडचे घेते. अगदी खूप सुंदर असे प्रोडक्ट्स असतात. आणि जसं ढोकळा तुम्ही म्हणाल ना, ढोकळ्यामध्ये पण बऱ्याचशा व्हरायटी येतात त्यांच्याकडे. मी मोस्ट ऑफ त्यांच्याकडनं ढोकळाच घेते, बाकी असं काही रेडीमेड घेतलेलं नाही आहे मी. बरंच येतं त्यांचं गव्हाचं पीठ येतं, फक्त गव्हाचं पीठ पण मी कधीतरी घेते एमर्जन्सीला. मग ते पण फार 6 महिन्यातून एकदा वगैरे किंवा पाऊस वगैरे असतो त्यावेळेस मी एखादी 1 किलोची पिशवी एक्स्ट्रा आणून ठेवते. आणि याच्यामध्ये काही नाही आहे, एक पेला ते पीठ होतं आणि तेवढ्याच मापाने मी एक पेला पाणी घेतलेलं आहे. आणि फक्त आपल्याला मिक्स करायचं, अगदी खूप जास्त असं फेटायचं नाही, कारण जास्त तुम्ही फेटलात ना तर मग ढोकळा आहे ना आपला जास्त असं फुलणार नाही. कारण पण हा मुगाचा ढोकळा हा काही जास्त असा फुलून पण येत नाही, जसा आपला बेसनचा ढोकळा फुलतो ना तसा हा काही जास्त फुलत नाही, तिथल्या तिथे होतो. आणि स्पॅच्युला वापरल्यामुळे बघा अगदी ना बाजूचं भांडं ना अगदी क्लीन होतं. आणि आता आपण काय करायचं, हार्डली फक्त 2 मिनटासाठी हे ठेवून घ्यायचं. आता हे 2 मिनटं आपण ठेवून घेतो तोपर्यंत जे आपलं पॅन आहे म्हणजे जे पात्र आहे ज्याच्यामध्ये आपण ढोकळा उकडवायला ठेवणार आहोत त्याला तेल लावून घेऊ. आणि ही जी प्लेट आहे ना ही सर्वात खाली बसते माझ्या भांड्यामध्ये, इडली पात्रामध्ये. त्याच्यामुळे मी खाली जेव्हा पाणी घालते ना इडली पात्रामध्ये ते अगदी थोडं घालते आणि जास्त ढोकळा नसतो, थोडासा असल्यामुळे तो पटकन शिजला जातो. एक 10 मिनटात भरपूर असा भरपूर होतात 10 मिनटं. तुम्ही बघू शकता मी पॅन ठेवलं आहे आधी, म्हणजे ढोकळ्याचं पात्र ठेवलं आहे आणि त्याच्यावरती मग मी ओतलं आहे, कारण मग मी पहिलं ठेवून मग मी नाही करत, कारण मग हात कधी कधी ना हातावर वाफ येते आणि मग हाताला चटके बसण्याचे चान्सेस असतात, म्हणून मी त्याच्यामध्ये ठेवते आणि नंतर ओतून घेते. आणि मला थोडीशी काळी मिरी पूड वरती टाकलेली आवडते म्हणून मग मी काळी मिरी पूड टाकली. आणि या ढोकळ्याला पण आपण जर साखरेच्या पाण्याची फोडणी जर घातली ना तर ती छान लागते. तर मी आज ना काय केलं, म्हटलं चला आज आपण राई टाकून नको बघू, म्हणजे राई न टाकता कशी टेस्ट येते फोडणीला, म्हणून मी फक्त उडदाची डाळ टाकली, त्याच्यामध्ये हिंग, थोडी कढीपत्ता टाकला, थोडेसे सफेद तीळ टाकले आणि त्याच्यात मग थोडंसं पाणी टाकलं आणि 2 चमचे साखर टाकले आणि छानपैकी हे पाणी उकळवलं आणि थंड करून दिलं. आणि तोपर्यंत आपला इथे ढोकळा पण तयार झाला 10 ते 12 मिनिटात. तुम्ही बघू शकता ढोकळा पण थोडासा आपण थंड करायला ठेवायचा, म्हणजे तो देखील छान नीट कापता येतो आणि जे आपण पाणी त्याच्यात ओतणार आहोत ते देखील छान मुरलं जातं. एका साईडला चहा पण करायला ठेवला आहे आणि 10 ते 15 मिनिटात मॅक्स टू मॅक्स आपला संध्याकाळचा नाश्ता तयार होतो. आज खूप भूक लागल्यामुळे ढोकळा हा बनवला आणि इन्स्टंट असे माझ्याकडे फार कमी आणलेले असतात. सकाळसाठी एखाद्या महिन्यात मी एकच भरते ते पॅकेट, म्हणजे कधीतरी सकाळच्या वेळेस खूप गडबड झाली किंवा कधी उठायला उशीर झाला तर त्यावेळेस काहीतरी पटकन असा होणारा नाश्ता पाहिजे, म्हणून मग इन्स्टंट ढोकळ्याचं पॅकेट माझ्याकडे आणलेलं असतं. कापून घेतला ढोकळा आणि वरून तुम्हाला जे पाहिजे ते डेकोरेशनसाठी थोडीशी कोथिंबीर टाका, थोडंसं ओलं खोबरं टाका आणि छान वाटतं. म्हणजे असं ओलं खोबरं मी टाकते, थोडंसं कोथिंबीर टाकली आणि आपला ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. उद्या सकाळसाठी मला मुगाचे डोसे करायचे आहेत टिफिनसाठी, तर ते भिजत घालून घ्यायचे आहेत.
नमस्कार, शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज थोडीशी स्माईल माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला जास्त दिसेल, कारण आज आपले 7000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मला thank you म्हणायचं आहे. तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम तुमच्या कमेंटमार्फत असंच दाखवा आणि छान छान कमेंट्स करा की मला अजून एक छान छान एनर्जी मिळो की अजून छान छान ब्लॉग्स मी तुमच्याबरोबर शेअर करू. प्रत्येक ब्लॉगला तुम्ही खूप छान छान अशा कमेंट्स करता, छान छान असे सजेशन्स देतात की माझ्यामध्ये पण काही असं कुठे काही कमी असेल किंवा मला कुठली गोष्ट करण्याकडनं म्हणजे राहत असेल माझ्याकडनं, ती देखील तुम्ही तुमच्या कमेंटमार्फत मला सुचवत असतात आणि ती मी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न देखील करत असते. तर आज ना ऑफिसमधनं आल्यानंतर म्हणजे येतानाच मला खूप भूक लागलेली, म्हणून मग आज ढोकळा केला, कारण नाही तर मग संध्याकाळचा ढोकळा नसतो. ते जे पॅकेट्स जे रेडीमेड्स असतात ना, ते मी सकाळच्या वेळेस इन्स्टंट कधीतरी घाई गडबड होते, कधी कधी उशीर झाला उठायला, तर त्यावेळेस मी माझ्याकडे ते ठेवलेलं असतं. पण आज मला प्रचंड भूक लागलेली, काय माहिती आज असं वाटतं 7000 सबस्क्रायबर झाले त्याच्यामुळे मला जास्त भूक लागलेली की नाही मला माहिती नाही, पण असो आज खूप भूक लागलेली म्हणून मग पटकन असा ढोकळा केला. आणि चटणी माझ्याकडे ऑलरेडी फ्रीजमध्ये केलेली होती, मी 2-3 दिवसापूर्वी तुमच्याबरोबर शेअर पण केलेली आहे चटणीची रेसिपी, म्हणून ढोकळा केला आणि पटकन झाला. एक 15 मिनिटात आपलं सगळं, म्हणजे त्याला काही ठेवायला लागत नाही, त्यामुळे 15 मिनिटात झाला. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी ते शेअर केले तुमच्याबरोबर. देशपांडेचे प्रोडक्ट खरंच चांगले असतात, तुम्ही देखील वापरू शकता. ते सगळ्याच ठिकाणी मिळतात की नाही मला माहिती नाही, पण इथे बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी मिळतात. आणि त्याचबरोबर आज थोडीशी चॉकलेटच्या हॅम्परची माझी ऑर्डर्स आहे. आता कसं होतं, ऑर्डर्स तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर तुझ्या चालू कशा झाल्या, कारण जे बाहेरगावी जाणारे आहेत किंवा कधी कधी असं असतं की कोणाकोणाला बाहेर जायचं असतं तर ती लोकं माझ्याकडनं इथूनच घेऊन जातात कुरिअर करण्यापेक्षा. तर तशा काही ऑर्डर्स आहेत त्या माझ्या सध्या चालू आहेत. तर बॉक्समध्ये माझ्याकडे अजून एक जो पदार्थ म्हणजे कसं असतं, फेस्टिवल्स असतील तर फक्त चॉकलेट्स बरोबर तुम्ही अजून वेगवेगळं काय देऊ शकता तुमच्या कस्टमर्सना किंवा तुमच्या क्लायंट्सला, याचा भर असतो. कारण त्यांच्या बजेटनुसार किंवा त्यांच्या आवडीनिवडीनुसार ते कस्टमाइज करून द्यावं लागतं. तर आज त्याच्यामधलाच एक चिक्कीचा प्रकार मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तो देखील तुम्हाला आवडेल. तुमचं काही सजेशन्स असेल ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडे जरी आवडत असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे मी वजनी घेतलेलं आहे. तर इथे मी बदाम घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एका बदामचे मी फक्त दोनच काप केलेले आहेत, म्हणजे दोनच तुकडे केलेले आहेत. काजू पण मी तुकडा नाही वापरलेत, अख्खे जे मोठे असतात तेच वापरलेत. आणि इथे ज्या ह्या सगळ्या तुम्हाला बिया दिसत आहेत त्या हेल्दी अशा बिया आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये सनफ्लॉवर सीड्स आहेत, वॉटरमेलन सीड्स आहेत, मस्क मेलन आहे, पंपकिन सीड आणि आपली अळशी. अशा पद्धतीने ही हेल्दी अशी चिक्की आपल्याला बनवायची आहे. थोडेसे रोज पेटल आहेत, हे आपण डेकोरेशनसाठी वरती यूज करणार आहोत. तर ही चिक्की तुम्ही गुळामध्ये किंवा साखरेमध्ये दोन्हीमध्ये बनवू शकता. तर आता मी माझी पद्धत दाखवते.
इथे मी थोडंसं केशर पण घेतलं आहे. केशर थोडंसं टाकलं ना पाकामध्ये तर छान असा हलका असा पिवळसर कलर येतो, छान दिसतोय. वडी जी आपण करणार होती खूप सुंदर अशी दिसते. इथे मी 1/4 कप साखर घेतली. हे सगळं मेजरमेंटचं आहे आणि माझ्याकडे केजीच्या प्रमाणानुसार मी हे ग्रॅमने सगळं मोजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे किती हॅम्पर्समध्ये किती मला ठेवायचं त्या हिशोबानेच मी हे घेते. आणि इथे बघू शकता साखर छानपैकी वितळून घेतली. याच्यामध्ये तुम्हाला जर कुठला आर्टिफिशियल फ्लेवर टाकायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि इथे आपण सगळे ड्रायफ्रूट्स आणि जे काही थोडेसे रोज पेटल होते, सगळ्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या बिया घेतलेल्या त्या सगळ्या ओतून घ्यायच्या, छानपैकी मिक्स करायचं. आणि तुम्ही एखाद्या पॅनला किंवा तुमच्याकडे ताट असेल त्याला तुपाचा हात लावा आणि त्याच्यावर थापलात तरी चालेल. आता माझ्याकडे इथे पेपर आहे, बेकिंग पेपर, त्याच्यावर खाली चिकटलं जात नाही म्हणून मग मी तो खाली आणि वरती तोच ठेवला आहे. थोड्याशा रोज पेटलवरती डेकोरेशनसाठी टाकलं आहे आणि थोडंसं केशर असेल ते तुम्ही ॲड करा, नंतर टाकलं तरी चालेल. आणि छानपैकी हे पसरवून घेते आणि जेव्हा गरम असतं ना तेव्हा अगदी हे खेचायचं नाही, नाहीतर ते सगळं चिटकून निघतं. थोडंसं थंड झालं ना की आपोआपच तो पेपर आपोआप निघाला जातो आणि खालून आणि वरून दोन्ही साईडने वडी अगदी सुटसुटीत अशी निघाली जाते. थोडंसं हलकं गरम असतानाच आपण आपल्याला ज्या आकाराच्या पाहिजे त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जशा हव्या, थिन हव्या, थोड्याशा जाड हव्या, तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही कापा. याचा बराचसा जो उपयोग आहे म्हणजे याच्यामध्ये जे वडीच्या व्यतिरिक्त जे साईडला आपलं उरतं ना त्याचा उपयोग आपण जसं बटरस्कॉच फ्लेवर्सचं जेव्हा आपण चॉकलेट्स वगैरे करतो त्याच्यामध्ये मला हे सगळे ड्रायफ्रूट्स यूज होतात. हे सगळे चॉकलेटच्या स्टफिंगसाठी यूज होणार आहे, त्याचा उपयोग त्याच्यामध्ये देखील होतो. आणि तुम्ही बघू शकता दिसायला अगदी छान अशी वडी दिसते. आणि हॅम्परमध्ये म्हणा किंवा अगदी चॉकलेटच्या बॉक्समध्ये तुम्हाला वेगळं असं काहीतरी द्यायचं असेल आणि तुम्हाला घरच्या घरी बनवायचं असेल तर हा एक सुंदर असा ऑप्शन आहे.
थोडंसं पॅकिंग करण्यासाठी मी नेहमी अशा प्रकारच्या झिपलॉक वापरते, कारण जेवढं तुम्ही इंडिव्हिज्युअल पॅकिंग द्याल ना तेव्हा तेवढं त्या समोरच्याला खाण्यासाठी खूप चांगलं पडेल. कारण एखाद्या ह्याच्यामध्ये सगळं एकदम दिलं ना तर सगळीकडे चिकटण्याचे चान्सेस असतात आणि मग सगळे एकमेकाला चिटकून जातात आणि हात पण खराब होतात. त्याच्यामुळे जसं तुम्ही इंडिव्हिज्युअल पॅकिंग दिलं ना तर त्यांना समोरच्याला जर काढून द्यायचं असेल ना तर अगदी छान असं दिसतं ते. हा जो माझ्याकडे बघाल हा एक दुसरा बॉक्स आहे. प्रत्येक वेळेस कसं होतं की प्रत्येक वेळेस कस्टमरचं बजेट तेवढंच असेल असं नाही, कारण मी ज्या बॉक्समध्ये दाखवते किंवा माझ्याकडे जशा जशा ऑर्डर्स असतात किंवा मी जसं प्रेझेंट करते त्याचप्रमाणे प्रत्येकाचं बजेट असतं असं नाही. तर ह्या बॉक्सची मला ऑर्डर होती आणि त्यांना सगळं हवं होतं, म्हणजे कुकीज पण हवे होते, चॉकलेट्स पण हवे होते, त्याचनुसार अजून काहीतरी त्यांना वेगळं असं हवं होतं पण त्यांच्या बजेटमध्ये बसेल असं हवं होतं. आणि अगदी त्यांना हॅम्परसारखा असा बॉक्स नको हवा होता, कारण हॅम्परच्या बॉक्सची जसं मी तुम्हाला म्हटलं की हॅम्परच्या बॉक्समुळे त्याचं पॅकिंग आणि त्याचं रॅपिंग खूप वेगळं असल्यामुळे त्याची कॉस्टिंग थोडी जास्त होते. तर अशा पद्धतीने पण मी कस्टमाइज करून देते. तर हा आपला बॉक्स जाणार आहे, म्हणजे याची डिलेवरी करायची आहे मला. तर आज मी आता सगळं हे रेडी करून देणार आहे, म्हणजे उद्यासाठी हे डिलेवरीसाठी रेडी असेल. आणि याचबरोबर मी थोड्याशा आज तुमच्याबरोबर आयडिया पण शेअर करणार आहे. बघा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे बॉक्साचा खर्च खूप जास्त होतोय तर तुम्ही अशा पद्धतीच्या प्लेट्स देखील वापरू शकता. तर याच्यामध्ये मी जे चॉकलेट्स प्लेस करते, वेगवेगळ्या प्रकारची चॉकलेट्स प्लेस करून घेते मी आणि अगदी मोजकीच, म्हणजे सगळ्या फ्लेवरची तुम्ही 4-4 5-5 ठेवली ना तरी भरपूर अशी होतात. आणि मी थोडेसे बदाम ठेवलेत, म्हणजे ते देखील छान वाटतात, म्हणजे बदाम हे सगळेच जण खाऊ शकतात आणि दिल्यासारखे देखील काहीतरी वाटतं की असं छान असं काहीतरी दिलं आहे, म्हणजे जी युजफुल वस्तू आहे आणि सगळ्यांना खायला देखील आवडतात. तर तुम्ही हे जी प्लेट आहे ना ती अशा पद्धतीचं जे बास्केट येतं त्याच्यामध्ये पण ठेवू शकता, छोट्या साईजचं, हे थोडं मोठं आहे तर, किंवा मग त्याच्यावर रॅपिंग पेपर किंवा जे नेटचे असतात किंवा ब्लाऊज पीससारखे खूप सारखे असे छान छान वेगवेगळ्या प्रकारचे कापड येतात, त्याच्यामध्ये तुम्ही रॅप करू शकता. आता ही जशी बास्केट आहे ते याच्यामध्ये बघा मी एका साईडला पाऊच ठेवला आहे चॉकलेटचा, एका साईडला ही जार ठेवली आहे, त्याचबरोबर इथे मी साईडला जे कुकीज केलेले ते ठेवलेले, त्याचबरोबर आपला जो चॉकलेट बार होता तो ठेवला आहे. पण जर तुम्ही मला सांगितलं तर मी अशा वेगवेगळ्या प्रकारचं कस्टमायझेशन करून देते. म्हणजे मी नेहमी कस्टमरना हेच सांगते की तुमच्या बजेटप्रमाणे मी कस्टमाइज करून देईन. काही गोष्टींसाठी लिमिटेशन ठरलेलं असतात की या गोष्टींचं हे एवढंच आहे, पण मी तरी देखील त्याच्यातनं काही ना काहीतरी प्रयत्न करून तुमच्यापर्यंत चांगली गोष्ट शेअर करण्याचा प्रयत्न करत असते आणि ती पोचवण्याचा प्रयत्न करत असते.
मगाशी मी तुम्हाला जे दाखवलं ना ते कधी कधी काय होतं, कस्टमरला गिफ्ट्स द्यायचं असतं पण बजेट नसतो तेवढा, तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने कशा प्रकारे कस्टमायझेशन म्हणजे मी करून देते किंवा त्यांची जी रिक्वायरमेंट असते त्याप्रमाणे मी कशा पद्धतीने ते पॅकिंग करून देते ते आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला देखील त्यातनं काही आयडिया मिळाले असतील आणि तुम्ही देखील त्याचा उपयोग कराल असं मला वाटतं. आजच्या थोडीशी घाई गडबड आहे त्याच्यामुळे आजचा ब्लॉग मी स्वीट अँड सिम्पल म्हणजे शॉर्ट असा ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्ही समजून घ्याल आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटेन, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, take care.